भाजपातर्फे जॉब इंटरव्ह्यूचे यशस्वी आयोजन. प्रीतम म्हात्रेच्या पुढाकाराने तरुणांना मिळणार रोजगार. पनवेल, नवी मुंबई, मुंबई परिसरामध्ये नोकरीच्या अनेक संधी तरुणांसाठी उपलब्ध आहेत. त्या तरुणांना मिळण्यासाठी एक पाऊल म्हणून 29 जून रोजी भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालयाच्या माध्यमातून सकाळी 10 ते 3 वाजेपर्यंत जॉब इंटरव्ह्यू आयोजन केले होते. यावेळी biker, back office operation staff, picker packer, field auditor, delivery executive, support staff, van boy, counter staff, installer, helper, pharmacist या पदासाठी जॉब इंटरव्ह्यू घेण्यात आले. यावेळी 500पेक्षा जास्त तरुणांनी नोंदणी केली होती. यावेळी तरुणांच्या शैक्षणिक गुणवत्तेनुसार मुलाखत घेऊन त्यांच्या योग्यतेनुसार त्यांना विविध प्रकारच्या नोकरीच्या संधी देण्यात आल्या. आमदार श्री प्रशांतजी ठाकूर यांच्या हस्ते दीप प्रज्वलित करून याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून पनवेलचे माजी नगराध्यक्ष श्री जे. एम. म्हात्रे साहेब यांची उपस्थिती होती. पनवेल शहरातील भारतीय जनता पार्टी प्रीतम जनार्दन म्हात्रे जनसंपर्क कार्यालय येथे या जॉब इंटरव्ह्यूचे आयोजन करण्यात आले होते. नोकरीची संधी मिळवून देण्यासाठी पुढाकार घेऊन श्री प्रीतमदादा म्हात्रे यांनी अशा प्रकारे संधी मिळवून दिली, याबद्दल तरुणांनी त्यांचे आभार व्यक्त केले. यावेळी माजी नगरसेवक श्री गणेश कडू, श्री गणेश पाटील, श्री सुनील बहिरा, श्री अनिल भगत, श्री रवींद्र भगत, माजी नगराध्यक्ष सौ अनुराधा ठोकळ, नगरसेविका सौ प्रीती जॉर्ज, डॉक्टर सौ सुरेखा मोहोकर, सौ सारिका भगत, सौ रेणुका मोहोकर, सौ सरस्वती काथारा, सौ कविता ठाकूर, श्री संतोष पाटील, श्री राजेंद्र पाटील, श्री प्रदीप आंग्रे, श्री अजित अडसूळ उपस्थित होते.
मुलाला कुठे लावायचा हा प्रामाणिक प्रयत्न असतो. तर तुम्ही म्हणजे तुम्हाला सर्वांना शुभेच्छा तर आहेतच, बेस्ट ऑफ लक आहे. सध्या मिळेल तिथे नोकरी करणं हा देखील एक महत्वाचा भाग आपल्याकडे ठरतोय, कारण येणारे एअरपोर्ट म्हणजे सगळ्यांना वाटतं एअरपोर्ट म्हणजे लगेच आपल्याला नोकरी लागेल, परंतु काही कागदोपत्री ज्या गरजा आहेत त्या आपल्याला पुरवायला लागतात. तर तुम्हाला सांगतो, नक्कीच 100% एअरपोर्टमध्ये लावण्याचा आम्ही प्रयत्न पुढे करणार, परंतु सध्या ग्राउंड स्टाफची तिथे फक्त इंटरव्ह्यू घेतात आणि जागेवर जॉब देतात. ग्राउंड स्टाफ म्हणजे 10वी फेल, 12वी फेल आणि त्या भागात. तर तुम्ही इथे बरेच जण त्यातले असतील, मला माहित नाही. नाही, ते तर आहे, ते सांगतो पुढे. परंतु बरेच जण काय 15वी झालेले आहेत, पोस्ट ग्रॅज्युएट झालेले आहेत, यांचे देखील जॉब्स तिथे खूप मोठ्या प्रमाणावर येणार आहेत. म्हणजे तिथे काही तू दिदी लागलीस आणि तुझ्या बाजूला लागणार नाही असं नाही. आपल्या कर्तृत्वावर आणि त्याची पूर्वतयारी मी स्वतः करतोय आणि आम्ही सगळे मिळून करतोय. तुम्हाला सांगतो, इथे या एअरपोर्टमध्ये लागायला सगळ्यांनाच वाटतं, समजा मी बाहेरून आलो, बाहेरून म्हणजे मी समजा दिल्लीहून आलो, इथे राहतोय, परंतु मला पण वाटतं एअरपोर्टला लागावं. समजा यांची जमीन गेली, यांच्या मुलाला वाटतं एअरपोर्टला लागावं. सध्या इथे प्राधान्य देत आहेत ते जे एअरपोर्ट बाधित आहेत, म्हणजे ज्यांची जागा एअरपोर्टसाठी गेलेली आहे, हे आपल्या पुढे येणं फार गरजेचं आहे की आधी त्यांना, शेवटी आपली जागा गेल्यावर आपल्याला वाटतं की आपल्या जागेत आपल्याला नोकरी मिळावी, धंदा मिळावा. तर ज्या गावांची मला वाटते 27 गावांची जागा गेलेली आहे त्यांना पहिले प्राधान्य देत आहेत. आणि हे प्राधान्य देत असताना त्या नोकऱ्या काही तेवढ्याच नाहीये, लाखभर नोकऱ्या आहेत. त्याच्यामुळे एवढी मुलं आहेत का इथे तर नक्कीच नाही. मग त्या त्या बाजूने आपण पुढे पुढे चाललोय. तर तुम्ही कृपा करून असं गैरसमज कोणी करू नका. मी 100% मी सुद्धा स्थानिक असलो तरी प्रामाणिक इथे जो भारतीय आलेला आहे त्याच्यासाठी आम्ही प्रयत्न प्रामाणिक करणार आहोत. तर सध्या जे जाधव जे आहेत त्यांनी खूप चांगले, नाही तर आता या इकडे, कारण आता हे जागेवर इंटरव्ह्यू घेणार आहेत आणि सगळीकडे. हा सुद्धा एक मराठी मुलगा आहे की ज्यांनी स्वतःची कंपनी, दोन पार्टनर मला वाटतं आहेत, केली आहे. मी त्यांना आल्या आल्या आम्ही गणेशजी आम्ही प्रश्न विचारला की बाबा तुम्ही लावलात की बाबा पगार 20,000 असेल आणि हातात तुम्ही 12-15 हजार देणार असं काही, तर हे ऑलरेडी आमच्या पहिल्या गोष्टी झाल्या आहेत, असं नाहीये. हे तुम्हाला उघडपणे सांगणारे फार कमी असतील, ज्यातला मी मला स्वतःकडे माझा काही त्याच्यात हेतू नाहीये, कारण माझ्या स्वतःच्या जे मात्र इन्फ्रामध्ये 4000हून अधिक एम्प्लॉई काम करतायत आणि मोठ्या मोठ्या हुद्द्यावर काम करतायत. त्याच्यामुळे कंपनी कशी चालवायची, कोणाकडे हे चांगला अनुभव कमी वयामध्ये मला सुद्धा आहे. त्यामुळे तुम्हाला एकच विनंती करतो, आपण चांगल्या पद्धतीनं सध्या जिथे मिळेल हे जिथे आपल्याला सांगतील त्या ठिकाणी आपण ज्यांची इच्छा आहे की त्यांनी काम करावं अशा शुभेच्छा देतो, कारण हे सुद्धा आपलेच आहेत. आणि मी असं म्हणणार नाही की मराठी किंवा हे सगळ्यांसाठी, परंतु तुम्ही एक लक्षात ठेवा, सध्या जॉब मिळणं ही फार महत्वाची गोष्ट आहे जी मी सुरुवातीला सांगितली.
मी सगळ्यात आधी प्रीतमजी तुमचं मनपूर्वक अभिनंदन करतो की पनवेल वासियांना, उरणवासियांना एक रोजगाराची संधी अविरतपणानं तुम्ही निर्माण करून दिलेली आहे. आपला देश, देशाचे माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली प्रगतीच्या दिशेनं पावलं टाकतोय, वेगानं पावलं टाकतोय. या प्रगतीमध्ये हा जो वेग आहे याच्यामध्ये त्या त्या परिसरामधल्या स्थानिकाला संधी मिळाली तर त्या माध्यमातून त्या परिसराचा विकास घडून येत असतो. आणि ज्या वेळेला आपण वेगवेगळ्या पद्धतीचं क्वालिफिकेशन घेऊन कॉलेजमधून बाहेर पडता त्यावेळेला आपल्या परिसरामध्ये जॉब मिळणं, मला असं वाटतं की ही सगळ्यांचीच अपेक्षा आहे. जे या भागामध्ये राहणारे वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या राहणारी लोक आहेत त्यांची अपेक्षा असते की आपल्या भागामध्ये जर प्रकल्प येत आहे तर त्या प्रकल्पामध्येच आपल्या पुढच्या पिढीला स्थान मिळालं पाहिजे.
जे आज इथे वेगवेगळ्या कारणानिमित्त स्थलांतरित झाले, त्यांची आधीची पिढी कुठून तरी इथे आली आहे, मुंबईमध्ये, मुंबईच्या परिसरात आलेली आहे. आता पुन्हा इथून पुढच्या पिढीनं आणखी दुसरीकडे कुठं जाण्यापेक्षा या परिसरामध्ये जर प्रचंड विकास होतोय तर त्याच्यामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे, अशा पद्धतीची साहजिक आहे आपल्या सगळ्यांची अपेक्षा आहे. आणि त्यामुळे या अशा पद्धतीचा कार्यक्रम हा आपणा सर्वांनाच एक मोठी संधी देणारा असतो. आज या परिसरामध्ये JNPTचे 4 पोर्ट, इथे विमानतळाच्यामुळे येणारे नवे उद्योग, तळोजामध्ये नवीन MIDC येते, आपल्या परिसरामध्ये उद्योगाच्या, व्यवसायाच्या निरनिराळ्या संधी निर्माण होत आहेत. आणि मला आनंद आहे की यामध्ये आपल्या प्रकल्पग्रस्तांना, आपल्या स्थानिक तरुणांना संधी मिळाली पाहिजे, यासाठी कुठेतरी तुम्ही सातत्यानं गेली काही वर्ष प्रयत्न करताय आणि त्यामुळे अनेक तरुण दर महिन्याला अशा पद्धतीचा कुठला ना कुठला तरी जॉब फेअर होत राहतो, ते त्यामधून या संधी मिळवू शकतात. त्यामुळे या उपक्रमाचं मी स्वागत करतो आणि असा उपक्रम आयोजित करण्यासाठी ज्यांनी ज्यांनी आपल्याला सहकार्य केलं आहे ते संतोषजी, तुमच्या सगळ्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो.
आज आपणा सगळ्यांना माहिती आहे की 11 वाजता बरोबर मन की बात हा देखील कार्यक्रम जो सातत्याने होत असतो तो आज होणार आहे आणि त्याच दिवसाचं औचित्य साधून प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून हा जॉब फेअर इथे आयोजित केलेला आहे. आदरणीय आमदार साहेब, या जॉब फेअरसाठी जवळजवळ 450 ते 600 मुलांची नोंद, ऑनलाईन नोंद आमच्याकडे झालेली आहे. एक चांगला दर्जेदार जॉब आपल्याला मिळावा हा प्रयत्न सातत्याने या इथले स्थानिक आमदार आदरणीय प्रशांतदादा ठाकूर असतील, आदरणीय महेश बारदी साहेब असतील, विक्रांती पाटील असतील आणि त्यांच्याच बरोबरीने प्रीतमदादा म्हात्रे यांनी देखील सातत्याने चालू ठेवलेलं आहे. या इथे आवर्जून सांगावं लागेल, कारण त्यावेळी या इथे एअरपोर्ट येते, आंतरराष्ट्रीय विमानतळ होऊ घातलंय हे पाहताच आपल्या स्थानिक मुलांना त्याचं प्रशिक्षण मिळावं आणि त्यांना देखील या एअरपोर्टमध्ये चांगला जॉब मिळावा याच्यासाठी याच कार्यालयातना आजही सातत्याने आमदार साहेब आमच्या इथे जे जे इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांना वाटतंय की मला एअरपोर्टमध्ये जॉब मिळावा, त्यांचं ट्रेनिंग सेंटर याच प्रीतम जनार्दन म्हात्रे या जनसंपर्क कार्यालयातना अविरत चालू आहे आणि त्याच्यामधनं आतापर्यंत एक 50च्या पुढे म्हणजे 50 ते 60 मुलांना, विद्यार्थ्यांना या इथे जॉब आमच्या माध्यमातून, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मिळालेला आहे. याच्या पुढे देखील आपल्या मार्गदर्शनाखाली बेरोजगार तरुणांना चांगल्या संध्या उपलब्ध करून देण्यासाठी भारतीय जनता पार्टी आदरणीय प्रशांतदादा ठाकूर, प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून आम्ही सतत प्रयत्नशील राहू, सतत कार्यरत राहू, एवढी ग्वाही देतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण पाहू शकता, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज महाराष्ट्रामध्ये विकासाची कामं झपाट्याने होत आहेत. ती होत असतानाच आज विकासाच्या बरोबरच नवीन नवीन उद्योगधंदे आज पनवेल विभागामध्ये येत आहेत. तर हे उद्योगधंदे येत असताना इथल्या स्थानिकांना काम मिळालं पाहिजे. तर या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी DTDC courier असेल किंवा बिग बास्केट असेल, अशा ज्या कंपन्या आहेत ह्यांना अगदी बायकर्सपासून, ग्राउंड स्टाफपासून, मग त्याच्यामध्ये स्कॅनरची मुलं असतील किंवा डिलिव्हरी बॉय असतील किंवा त्यांच्या पिकअप व्हॅनवरती ड्रायव्हर्स लागणार असतील, बॅक ऑफिसला मुलं लागणार असतील, अशा वेगवेगळ्या प्रकारचे जे जॉब्स असतात, जे पनवेलपासून नवी मुंबई, कुर्ला, परेल या पट्ट्यामध्ये जे आहेत, तर या ठिकाणी जवळजवळ 500+ मुलांची रिक्वायरमेंट होती. त्यानुसार आज आम्ही आपल्या परिसरामध्ये जेवढे तरुण आहेत या तरुणांना आवाहन केलेलं आहे की आज प्रीतम जनार्दन म्हात्रे यांच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीच्या पुढाकाराने आपण हा कार्यक्रम घेत आहोत. या ठिकाणी आज प्राथमिक लेवलला आज आपण तरुणांना इथे इंटरव्ह्यूज घेणार आहोत. या इंटरव्ह्यूमध्ये आपण त्यांच्या गुणवत्तेनुसार, त्यांच्या शिक्षणानुसार, ते जिथे राहतात त्यांच्या घरानुसार, त्यांच्या जवळ जो कुठला आउटलेट असेल त्या आउटलेटला त्यांना इंटरव्ह्यूसाठी सेकंड ह्याच्यामध्ये आपण पाठवणार, जेणेकरून तिथे गेल्यानंतर त्याला ज्या प्रकारचं शिक्षण त्यांनी घेतलंय त्याला तिथे तो जॉब मिळेल. आणि जर का त्याला तो जॉब तिथे समजा सुटेबल नसेल तर त्याच्यासाठी आपल्याकडे अजूनही बऱ्याच कंपन्या आहेत. आपण ताबडतोब त्याला त्याच दिवशी दुसरीकडे पाठवण्याचं सुद्धा नियोजन केलेलं आहे, जेणेकरून आज या शिबिरामध्ये जेवढी विद्यार्थी आज आपल्याकडे येतील त्याच्यापैकी 100% मुलांना आम्ही रोजगार देऊ शकतो. अशा प्रकारचं नियोजन आज आम्ही आमदार आमचे श्री प्रशांतजी ठाकूर, प्रशांतदादा आणि आमचे विरोधी पक्षनेते श्री प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून या ठिकाणी केलेलं आहे.
एक महत्वाचा विषय आहे की या नोकरीसोबतच पनवेलमध्ये जो विमानतळ होत आहे त्या ठिकाणी पनवेलचे स्थानिक असतील, भूमिपुत्र असतील, त्यांच्या नोकरीसाठी काय भूमिका, आगामी भूमिका काय असणार आहे?
या संदर्भात आपण आता पाहू शकता की गेल्या आठवड्यामध्येच उलवे येथे स्थानिकांच्यासाठी म्हणजे सर्वप्रथम आज नवी मुंबई आपलं जे दिबा पाटील साहेबांच्या नावाने एअरपोर्ट बनत आहे, तर या ठिकाणी ज्या 27 गावाची जी जमिनी गेलेली आहे तर या गावातील जे तरुण आहेत सर्वात प्रथम या ठिकाणी ह्या तरुणांना प्राधान्य असेल. त्यांच्यासाठी त्यांना तिथे अगदी ग्राउंड स्टाफपासून ते सर्व प्रकारचे हे ग्राउंड स्टाफपासून ते त्यांच्या गुणवत्तेनुसार जे जॉब आपण देऊ शकतो, तर आपण नुसती जॉब ऑपॉर्च्युनिटी आहे हे न सांगता त्यांना कुठल्या प्रकारचं प्रशिक्षण लागणार आहे यासाठी आपण गेल्या आठवड्यामध्ये BVG company किंवा इतर ज्या कंपन्या आहेत यांना आपण तिथे निमंत्रित केलं होतं. त्यांच्या माध्यमातून आपण तिथे भविष्यामध्ये ट्रेनिंग कॅम्प आयोजित करणार आहोत, म्हणजे जेणेकरून आमचा तिथला जो तरुण आहे हा नुसता एअरपोर्टसाठी जॉब पाहिजे म्हणून न सांगता आम्ही एअरपोर्टच्या जॉबसाठी ट्रेनिंग घेतलेले, आमच्या जो सर्टिफिकेट आहे म्हणून आम्हाला नोकरी हवी आहे हा हक्काने सांगू शकेल. त्यासाठी आम्ही मुलांना तयार करण्याची आतापासून सुरुवात केलेली आहे, म्हणजे जेणेकरून भविष्यामध्ये 27 गावांच्या सोबतच इतरही जे आमचे शहरी भाग आहे इकडची मुलं सुद्धा त्यांच्यानंतर तिथे आपण पाठवू शकतो.
प्रीतम म्हात्रे असतील किंवा त्यांची भारतीय जनता पार्टी असेल, यांच्यातून विविध विविध उपक्रम राबवले जातात. भविष्यात कशा प्रकारची वाटचाल असेल?
आज आपण पाहू शकता, आज आम्ही या ठिकाणी काम करताना तरुणांच्यासाठी वेगवेगळे उपक्रम राबवतो. यासोबतच तरुणांना स्किल डेव्हलपमेंटच्यासाठी सुद्धा आम्ही भविष्यामध्ये नुसतं एअरपोर्टच नाही तर आपल्याकडे JNPT आहे किंवा अदानी पोर्ट किंवा अजून नवीन नवीन पोर्ट येत आहेत, तर या पोर्टमध्ये सुद्धा वेगवेगळ्या प्रकारचे जे जॉब्स येणार आहेत तर त्याच्यासाठी ते तांत्रिकदृष्ट्या सक्षम व्हावे त्याच्यासाठी सुद्धा आम्ही भविष्यामध्ये वेगवेगळ्या योजना आमदार श्री प्रशांतदादा ठाकूर आणि विरोधी पक्षनेते श्री प्रीतमदादा म्हात्रे यांच्या माध्यमातून केलेल्या आहेत.